तुळजापूर या ठिकाणी एका घिसाडी समाजावरती एका महिलेने सावकारी व्यवहार करून तिची फसवणूक करून तिथे राहते, घर कब्जा करून त्यावरती स्वतःचे बांधकाम करीत आहे. सविस्तर हकीकत अशी आहे की तुळजापूर गावामध्ये नीताताई पवार महिलेने रुपाली या महिलेकडून पाच हजार रुपये व्याजाने घेतले होते. त्याचे व्याजासह वीस ते तीस हजार रुपये देऊ नये, बाकीची रक्कम त्यांना देणे होत नसल्याने ते एक दीड वर्षापासून गाव सोडून निघून गेल्या होत्या. तरी त्यांच्या जागेवरती व घरावरती ताबा करून सदर रुपाली नावाच्या महिलेने तिच्या स्वतःचे घर बांधण्याचे काम चालू केले आहे. या महिलेने पोलीस चौकीला व मुख्यमंत्री, आयुक्त यांना सदरची घटना सांगितल्या, त्यांनी कोणतीही दाद देत नाही म्हणून आज घिसाडी समाजावतीने निवेदन देऊन या घटनेचा निषेध करण्यात आला. पवन चव्हाण, सुरेश साळुंके पाचगणी, मंगेश साळुंके, अशोक पवार, अजय पवार, पत्रकार भरत पवार सातारा हे सर्व तुळजापूरमधील घिसाडी समाजासोबत आहेत. तुळजापूरमधील ज्या महिलेचे घर सावकाराने बळकावले आहे व प्रशासन गप्प का आहे? या महाराष्ट्रातील एक एक घिसाडी समाज बांधव समाजातली महिला एकत्र लढा देण्यासाठी येणार आहे. नीता पवार या ताईला न्याय मिळावा. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.